इतर भाषिक हे आपल्या भाषेवर प्रेम करतात, मग आपण आपल्या मराठी भाषेसाठी हट्ट का करू नये, असा सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थित केलाय. आपल्या भाषेवर इतके संस्कार झालेले असताना आपणच आपल्या भाषेपासून दूर जात आहोत, अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. ठाण्यात मनसेच्या वतीनं मराठी भाषा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात राज ठाकरे उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी ही खंत व्यक्त केली आहे. निवडणूक तोंडावर आहे, तेव्हा असे कार्यक्रम ऐकायला मिळणार नाहीत, तेव्हा आमचीच पकपक तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. यापूर्वी मराठी भाषा दिन केवळ तारखेपर्यंत मर्यादित होता. मनसेनं दोन हजार सातमध्ये मराठी भाषा दिन साजरा करण्यास सुरुवात केली आणि आता सर्वच जण हाच दिन साजरा करतायत. मात्र मराठी भाषा दिन केवळ एका दिवसापुरता न राहता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस हा दिवस साजरा झाला पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. इतर राज्यात अशा पद्धतीत दिवस साजरा करत असेल असं कुठं दिसत नाही. आपल्या राज्याला एक भूगोल आणि इतिहास आहे. इथे अनेक संत आणि कवी होऊन गेलेत, त्यामुळे मराठी भाषेला एक वेगळा दर्जा आहे. इतर भाषेतील अनेक चित्रपट तेलुगू इतर भाषेत डब होतात, मात्र मराठी भाषेत काही ठराविक चित्रपट डब होत आहेत. परंतु मराठीत डब झालेले चित्रपट आपण आवर्जून पाहतो. आपणच मराठीवर प्रेम करायला हवं, असंही त्यांनी सांगितलं. रवींद्रनाथ टागोर यांनी अनेक साहित्य लिहिले, मात्र त्यांनी ते बंगाली भाषेत लिहिले. त्यांना मॅगेसेसे पुरस्कार मिळाला. सत्यजित रे यांना अमेरिकेनं ऑस्कर पुरस्कार दिला. त्यांनी आपली भाषा कधी सोडली नाही, असंही त्यांनी यावेळी नमूद केलं. मराठी भाषेत अनेक चित्रपट येत आहेत, मात्र त्यात बदल होणंही गरजेचं आहे. नाटक आणि मराठी चित्रपटांनी कात टाकणं गरजेचं असल्याचंही त्यांनी सांगितलं. एकूणच आपण मराठीसाठी हट्ट धरला पाहिजे. इतर भाषिक आपल्या भाषेसाठी हट्ट धरतात आणि आपणच आपल्या भाषेपासून दूर जात आहोत, अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. A I M I M Mumbra टीमनं काल ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मुंब्रा आरक्षण ताब्यात घेण्याच्या निषेधार्थ यशस्वी असं आंदोलन केलं. ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांनी आपल्याला धरणे करण्यापूर्वीच बोलावून घेतलं असून आपली बैठक त्यांनी ऐकून घेतली आणि कोणतीही चौकशी न करता कारवाई करण्याचं आश्वासन दिल्याची माहिती A I M I M Mumbra Kalwa अध्यक्ष सैफ पठाण यांनी दिली आहे. तेवीस जानेवारी रोजी आरक्षण भूखंड ताब्यात घेण्याच्या विरोधात ए I am I एमनं टी एम सी आयुक्त आणि सर्व संबंधित विभागाला पहिलं पत्र दिलं.
आतापर्यंत आम्ही सर्व संबंधित विभागाला एकूण नऊ पत्र दिली असून बिल्डर माफियांकडून आरक्षणाची जमीन हस्तांतरित करण्याची मागणी केली नाही. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी महापालिकेनं मुंब्रा ते महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्यापर्यंत बारा किलोमीटर पायी मोर्चा काढला आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध आंदोलन केलं. आजही आम्ही जिल्हाधिकारी यांच्या विरोधात आंदोलन करणं थांबवलंय, परंतु आम्हाला न्याय न मिळाल्यास आमचा विरोध कायम राहणार असून आम्ही लवकरच न्यायालयात धाव घेणार असल्याची माहिती सैफ पठाण यांनी यावेळी दिली. आरक्षणामुळे मुंब्रा शहर वाचलं आहे. आज बिल्डर माफिया ताब्यात घेत आहेत, त्यामुळे मुंब्रा शहराचं भवितव्य वाढलं आहे. या आंदोलनात सैफ पठाण, जावेद सिद्दीकी, लिसान अन्सारी, नासिर शेख, शोएब डोंगरे, नफीस अन्सारी, अस्लम अन्सारी, मुशीर शेख, कादर मेमन, रिजवान शेख, समीर पठाण, अदनान शेख, हुमायून मुफ्ती, एम I एमचे संपूर्ण टीम यावेळी सहभागी झाली होती.
आज मुंब्राच्या विकासाकरता एकंदरीत कशा प्रकारे प्लॉटवरती कब्जा करण्यात आलेला आहे, एकंदरीत कुठले राजकीय नेते याच्या पाठी आहे?
देखिए कि हमारे शहर के अंदर हमारे शहर के अंदर छह रिजर्वेशन का एक प्लॉट बना हुआ है.
शहीद भाई सामने.
आप देख सकते हैं, इस नक्शे पे मैं बता रहा हूँ आपको, वो छह रिजर्वेशन के एक ही साथ जुड़ी हुई ज़मीन है सब. उस पर हमारे शहर के जो यानी एम एल ए है, ex minister, housing minister Jitendra Awhad, उनकी पार्टी के जो अध्यक्ष है शमीम खान, उन्होंने वहाँ पर कब्जा करके बैठा हुआ है और वो रिजर्वेशंस को हड़प कर रहे हैं. उसके खिलाफ आज हम लोग कलेक्टर ऑफिस पे धरना प्रदर्शन कर रहे हैं कि किस तरीके से उन्होंने उसको यानी बाउंड्री मार के कब्जे में लिया है, हमें वो बताया जाए और हमारे शहर का रिजर्वेशन हमको दिलाया जाए.
मोठा प्लॉट आहे एकड़ आणि कशा प्रकारे मुंब्रावासियांचा छळ केला जातो याच्यामध्ये?
देखिए, टोटल थर्टी थर्टी वन एकर्स का वो प्लॉट है पूरा मिल करके. उसमें आप देख सकते हैं कि उसमें आठ एकड़ का रिक्रिएशन ग्राउंड है, उसमें आप देख सकते हैं कॉलेज तेरह एकड़ का है, सेकेंडरी स्कूल जो है वो एक एकड़ की है, म्युनिसिपल मार्केट जो है वो एक एकड़ का है, ड्रामा थिएटर जो वो डेढ़ एकड़ का है और टी एम टी जो बस डेपो है साढ़े पाँच एकड़ का. टोटल मिला करके इकतीस एकड़ का प्लॉट है. उस पर वो कब्जा लेकर के बैठे हैं और ये सब रिजर्वेशन इसके अंदर है. तो उसके लिए हम बैठे कि ये क्यों कब्जा और हमको यानी इसका क्या मिलने वाला है, हमारे शहर को रिजर्वेशन कब मिलने वाला है, उसकी डिटेल्स.
ठाणे महानगर पालिका पे भी आपने जो आंदोलन किया था, पैदल मार्च निकाल के आए थे, लेकिन उस दौरान भी क्या इंसाफ मिला था और अगर अब इंसाफ नहीं मिलता तो किस तरीके से आगे जारी रहेगा आपका आंदोलन?
देखिए, हमने बारह किलोमीटर पैदल सफ़र करके आकर के टी एम सी कमिश्नर से हमने निवेदन किया था. हमने उस पर टोटल टोटल सर्वे नंबर्स के साथ सब डिटेल्स लिखी कि ये ये हमारा यानी रिजर्वेशन है, इसको रोको, इस पर कब्जा हो रहा है. हमको वहाँ से भी अभी तक कोई कॉन्क्रीट जवाब नहीं मिला है. हमको यानी ना बताया जा रहा है कि उस पर कैसा, बस ये बताया जा रहा है कि कोई स्कीम के अंडर वो रिजर्वेशन डेवलप करके हमारे शहर को मिलेगा, लेकिन कोई डिटेल्स नहीं बताई जा रही कि कितना एकड़ हमारे शहर को रिजर्वेशन डेवलप करके मिलेगा और कितना बिल्डर लोग लेंगे.
हमको वो डिटेल्स नहीं बताया जा रही है। उसके लिए हमको वहाँ से जब आश्वासन नहीं मिल रहा है, जवाब नहीं मिल रहा है, तो हम कलेक्टर ऑफिस अभी आए। हम कलेक्टर ऑफिस पे कलेक्टर साहब के सामने हमारा धरना प्रदर्शन करेंगे, क्योंकि उसके अंदर कुछ मैंग्रोव की भी जगह है जिसका हाई कोर्ट का ऑर्डर आया हुआ है कि वहाँ पर मैंग्रोव रिस्टोर किया जाए, लेकिन वहाँ पर और मैंग्रोव को साफ करके किया जा रहा है। इससे देखिए शहर भी खतरे में, कल अगर भरनी आ जाए, शहर के अंदर कोई फ्लड आ जाए, तो हमारे शहर में पानी आने से कोई नहीं रोक पाएगा। मैंग्रोव भी पूरा डिस्ट्रॉय किया हुआ है।
तो आगे किस तरीके से आंदोलन जारी रहेगा आपका आगे भी?
हम लोग अगर हमको यहाँ से कोई कॉन्क्रीट रिजल्ट नहीं मिला तो इसके बाद हम न्यायालय की तरफ यानी रुख करेंगे हम लोग।
तो क्या लगता है आपको इसमें अधिकारी भी मिले हुए हैं, जिस तरीके से क्या किस नेता के दबाव में जिस तरीके से किया जा रहा है, तो क्या मुंब्रा के जो भविष्य को किस तरीके से देखते हो आप?
देखिए डेफिनेटली दो हज़ार उन्नीस में हमारे शहर के एम एल ए जीतते, इक्कीस में उनके लोग यानी इसका रजिस्ट्रार ऑफिस से मैंने पेपर निकाला है, दो हज़ार इक्कीस में इसकी खरीद बेच हुई है, जबकि रिजर्वेशन दो हज़ार चौदह से आ चुका था। यू डी की तरफ से जो भी जी आर आ चुके थे दो हज़ार चौदह में आ चुके थे दो हज़ार चौदह से, तो दो हज़ार उन्नीस में उनके पार्टी के लोगों ने जगह क्यों खरीदी, इक्कीस में क्यों खरीदी, आपके हाउसिंग मिनिस्टर रहते हुए क्यों खरीदी? और आप जब पार्टी के एम एल ए हो, शहर के छह रिजर्वेशन आपके लोग खरीद रहे तो आपने उनको क्यों नहीं रोका कि ये शहर के?
हेलो, ठीक है, या या या
और उसको ही लग करके यानी आप टी एम सी फंड देती है, डेढ़ सौ करोड़ का वो रास्ता बनाती है जो बिल्डरों को बेच, रास्ता बिल्डरों के फायदे के लिए, तो वही डेढ़ सौ करोड़ में से अगर पचास करोड़ दिए जाते तो ये छह रिजर्वेशन तैयार हो जाते हमारे शहर के लिए, हमारे गरीब जनता को इसके फायदे मिल जाते थे।
ठीक है, या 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 ठीक है।
तो उनका इन्वॉल्वमेंट है पूरी तरीके से इसमें।
ठाणा स्मार्ट सिटी अंतर्गत विविध कामं जलद गतीनं सुरू आहे. त्यातच ठाणे पूर्वेकडील सॅटिसच्या महत्वाकांक्षी पूर्व द्रुतगती महामार्गावरील कोपरी पुलापासून ठाणे पूर्व रेल्वे स्थानकापर्यंतचा तीन किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल उभारण्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. तसंच पूर्वेकडील स्थानकासमोरील जागेवर पश्चिमेच्या धर्तीवर सहा मीटर उंचीचा एक डेक या प्रकल्पाअंतर्गत उभारला जाणार आहे. या डेकवर T M T, S T आणि बेस्टच्या बसेसचे चौदा थांबे असणार आहेत. तळमजल्यावर रिक्षा, टॅक्सी आणि खासगी वाहनांना प्रवेश दिला जाणार आहे. त्यानुसार कोपरी वाहतूक उपविभागाच्या हद्दीत हे काम सध्या सुरू असल्यानं आज रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत या मार्गावरील वाहतुकीत बदल करण्यात आलाय. तसंच या दरम्यान जायचं असेल तर थोडंसं आधी जावं, जरी अपरिहार्य कारणामुळे जायचं असेल तरी आपला बंदोबस्त असेल आणि पर्यायी मार्ग दिलेला असून नागरिकांना कोणत्याही प्रकारचा काही त्रास होणार नाही, असं ठाणे वाहतूक पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी सांगितलं.
दिनांक सत्तावीस अठ्ठावीसचे रात्र तसेच अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या रात्रीच्या दरम्यान रात्री अकरा वाजेपासून ते सकाळी सहा वाजेपर्यंतचे हे वाहतुकीचे नियमन मध्ये बदल करण्यात आलेले आहे. सदर ठिकाणी P K five, four, five आणि सिक्स या जे पिलर्स आहेत त्यांच्यावर गर्डर ठेवण्याचे काम या दरम्यान होणार आहे. यामध्ये मुंबईकडून आनंदनगर चेकनाका सर्व्हिस रोड मार्गे कोपरी स्टेशनकडे जाणारा जो मार्ग आहे हा कोपरी सर्कल येथे पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्या तिथून जो त्याला पर्यायी मार्ग जो आहे तो फॉरेस्ट नाका ठाणेकरवाडी मार्गे इच्छितस्थळी गाड्या जाऊ शकतील. त्याचबरोबर तीनात नाकाकडून भास्कर कट मार्गे कोपरी सर्कलकडून स्टेशनकडे जाणारा जो रस्ता आहे तो पुन्हा बंद करण्यात आलेला आहे आणि ह्या गाड्या ज्या आहेत हे कोपरी सर्कलवरून उजवे वळण घेऊन फॉरेस्ट नाकाकडून आपल्या इच्छित स्थळी जाऊ शकतात.
मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या वतीनं एस बी आय कॅप्स आणि निऑन लॅबोरेटरीजच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून अंगणवाडीमध्ये शिकणाऱ्या चार हजार मुलांना डेस्क बॅग देण्यात आल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी त्यांच्या हस्ते हे वाटप मुलांना करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी या दोन्ही कंपन्यांचे तसंच हे सारे जुळवून आणणाऱ्या सहकार देवगिरी फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे देखील त्यांनी आभार मानले. यावेळी मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे प्रमुख डॉक्टर अमोल शिंदे आणि एस बी आय कॅप्स आणि निऑन लॅबोरेटरीजचे वरिष्ठ अधिकारी आवर्जून उपस्थित होते.
चार हजार मुलांना डेस्क बॅग देण्याचा उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. सर्व मुलांना शुभेच्छा देतो मी. आणि एस बी आय कॅपने जवळपास पंचावन्न लाख रुपये या डेस्क बॅग उपक्रमासाठी सी एस आरमधून त्यांनी दिले आणि निऑन लॅबरे निऑन लॅबोरेटरी लिमिटेड यांनी देखील पंधरा लाख रुपये आज या डेस्क बॅगसाठी या अंगणवाडीतल्या गरीब मुलांसाठी अतिशय अतिशय आताच्या काळात जी विद्यार्थ्यांना आवश्यक बॅग आहे तशा प्रकारची बॅग देण्याचा उपक्रम त्यांनी सी एस आरमधून या ठिकाणी राबवला. मी मुख्यमंत्री म्हणून एस बी आय कॅप आणि निऑन लॅबोरेटरीचे सर्व पदाधिकारी, अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात काल संत गाडगेबाबा बारा बलुतेदार विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली होती. आज बारा बलुतेदारांच्या संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे त्यांच्या वर्षा या निवासस्थानी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानण्यात आले. तसंच महामंडळाच्या माध्यमातून बारा बलुतेदारांना न्याय दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं.
सोबत होते. तसेच हे बारा बलुतेदार खूप अतिशय मेहनती, कष्टाळू आहेत आणि म्हणून राज्य सरकारने देखील बारा बलुतेदारांसाठी एक त्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी महामंडळ केलेलं आहे. मला वाटतं याच्यामध्ये या महामंडळाच्या माध्यमातून यांना अनेक ज्या काही सोयी सवलती आहेत त्या मिळतील आणि त्यांचा उत्कर्ष होईल. याचबरोबर आपण आपले जीवा महाले यांचं प्रतापगडाच्या पायथ्याशी एक स्मारक करण्याचा देखील निर्णय घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत त्यांनी जीवाला जीव दिला, अशा जीवा महाले महालांचा पण आपण स्मारक प्रतापगडाच्या पायथ्याशी करतोय. अनेक भटक्या विमुक्त जातींसाठी आपण अनेक योजना देखील केलेल्या आहेत, छोटी छोटी महामंडळं केलेली आहेत. या महामंडळांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला न्याय मिळेल आणि हे सरकार गोरगरीब जनतेचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणार आहे. त्यामुळे नक्कीच या राज्य सरकारच्या या निर्णयामुळे या सर्वांना न्याय मिळेल.